<chuckles> वाह! काय लाईन मारली.
हां, बरं, भुसावळचा टॉपिक आपण थोडा स्किप करू.
ठीक आहे.
तुझे मी पोस्ट पाहतो.
हं, हं, हं.
हां, Khandesh versus Kanhdesh.
बरोबर.
खूप प्रो लेवलने तू टाईप करतो. कमेंट्स असो, कोणाची पोस्ट असो, पोस्ट खाली कोणाला रिप्लाय द्यायचा असो.
हं, हं.
आपलं जे रिजन आहे जळगाव, धुळे, नंदुरबार 3 जिल्ह्यांचं मिळून आणि आसपासचे काही थोडा प्रदेश, तो खानदेश नावाने ओळखला जातो.
बरोबर.
त्याला मी आणि तू किंवा आपल्यासारखे लोकं Kanhdesh म्हणतात.
बरोबर.
म्हणजे माझं खानदेश म्हणण्याच्या मागे थोडं कारण आहे. म्हणजे मी जेवढं वाचलंय, जसं आपला जो प्रदेश होता, म्हणजे करेक्ट कर मला, की आपण दोघी एक्सपर्ट नाही यात.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
पण जेवढे आपण वाचले तेवढं मी सांगतो. आपला जो प्रदेश आहे तो पहिले इथे अहिर लोकं राहायचे, अभीर.
बरोबर.
अभिरांचं अपभ्रंश झाला, मग ते अहिर झाले.
हं.
अहिर लोकं अहिराणी भाषा बोलायचे.
बरोबर.
आता अहिर आहे तर अहिराणी भाषा बोलतात.
बरोबर.
राईट. आणि हे कृष्ण पूजक होते.
बरोबर.
कारण अहिर लोकं यदुवंशी असतात, नंदवंशी असतात, ग्वालवंशी असतात, असं वंशानुसार आहे.
हं.
सगळे रिलेटेड कृष्णाशीच आहे.
बरोबर.
राईट. तर आपण कृष्ण पूजक होते.
हं.
तर हा Kanhdesh होता.
हं, हं.
आणि खानदेश बोलायचं म्हटलं तर ही वाटतं गुजरातचा एक सुलतान होता, म्हणजे माझ्या वाचण्यानुसार.
बरोबर.
त्याने अहमद अहमद पहिला, त्याने ही प्रदान केली होती एका फारुख राज मलिक दुसरा आहे ना, त्याला प्रदान केली होती जागा एक गिफ्ट म्हणून.
हं, हं, हं. मलिक हां, हां. पदवी दिली होती.
पदवी दिली होती.
हं.
हां, तर तेव्हापासून म्हणजे थाळनेरमध्ये झालं होतं. थाळनेर शिरपूर तालुका, शिरपूर तालुक्यातलं थाळनेर.
हं, हं. बरोबर. हं, हं.
तर तेव्हापासून हा खानदेश म्हणून ओळखला जातो.
हं, हं.
त्याला खानदेश म्हटलं पाहिजे की Kanhdesh म्हटलं पाहिजे?
आता याच्यामध्ये तुम्हाला इतिहासाच्या एकदम आधी जावं लागेल. तुम्हाला पहिला इतिहास सांगतो मी. जेव्हा 5000 BC, म्हणजे BCचा अर्थ तुम्हाला माहीत नसेल, बिफोर क्रिस्ट इरा. तर हे जे वर्ष आपण आधी गेले, तर तेव्हा होतं रामायण. रामायणच्या काळात कोण होतं? भगवान श्रीराम होते वगैरे वगैरे होते. आता तेव्हा काय झालं होतं की मोठे मोठे प्रदेश होते, म्हणजे असे एवढे एवढेसे असे धुळे, जळगाव असं काही नव्हतं, असे प्रदेश होते.
हं, हं.
त्यातला म्हणजे आता तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो मी. जेव्हा सीता मातेला रावणाने नेलं होतं, तेव्हा हनुमान सुग्रीवाला भेटला होता, म्हणजे जंगलामध्ये.
हं, हं.
तेव्हा सुग्रीवाने त्यांना आदेश दिला होता सगळ्या वानरांना की तुम्ही सीते मातेचा शोध घ्यायला ऋषिक प्रदेशात द्या.
हं.
ऋषिक प्रदेश म्हणजे जो ॲक्च्युली हा पूर्ण जळगाव वगैरे तो नाहीये, पण मग तो पण इन्क्लूड होता त्याच्यामध्ये, खूप मोठा होता. आता त्याच्यामध्ये स्पेसिफिकली ते गावांचे नावं घेणे उचित नाही आहे, कारण की ते कमी जास्त होऊ शकतात. तर ऋषिक प्रदेशामध्ये त्या काळी आपलं जळगाव वगैरे होतं तेव्हा.
ऋषिक काय? कृषिक?
ऋषिक, ऋषिक.
आर.
हां.
अच्छा.
ऋषिक प्रदेश होता आपला एक.
हां.
तर ऋषिक प्रदेशामध्ये वानरांना सांगितलं की सीता मातेचा तुम्ही शोध घ्या आणि आम्हाला कळवा. तर तेव्हाची गोष्ट आहे रामायण काळाची, की तेव्हा ऋषिक प्रदेश म्हणून आपला ओळखला जात होता. ठीक आहे. त्याच्यानंतर असं एक निदर्शनास आलं की जेव्हा आपले भगवान श्रीकृष्ण आहे, आता त्यांचं युद्ध वगैरे चालत होतं. जरासंध सोबत त्यांचं 17वं युद्ध होतं जेव्हा, तेव्हा जरासंधाची एवढी ताकद झालेली होती, त्याने एकासोबत युती केलेली होती. तर त्या युद्धाची एवढी त्याच्याकडे पॉवर होती की तो श्रीकृष्णाला त्याचा पराभव स्वीकार करावा लागला.
हां.
पण त्याने केला नाही. भगवान श्रीकृष्णाने रण सोडले. त्यामुळेच भगवान श्रीकृष्णाचे नाव झाले रणछोड दास. ते तू ऐकलं असेल किंवा बाकी लोकांना पण ऐकलं असेल.
रणछोड.
त्याच्यानंतर झालं असं की भगवान श्रीकृष्ण वगैरे बाकी पण जे पण सहयोग दल वगैरे आहे, त्यामध्ये अभीर लोक वगैरे वगैरे सगळे लोक जे आहे ते इथे तिथे इतर पितर इकडे तिकडे चालले गेले ते, बरोबर. आता भगवान श्रीकृष्ण तिथून थेट गेले गुजरातमध्ये.
हां.
आता गुजरातमध्ये म्हणजे जी द्वारका नगरी होती ती गुजरातमध्ये, तर तिथे त्यांनी नंतर द्वारका नगरी स्थापन केली. पण मग बाकीचे जे त्यांच्यासोबतचे अभीर लोक वगैरे होते, ते प्रामुख्याने काय होतं, ते गवळण लोक होते. तर ते लोक जे आपल्या तापीच्या खोऱ्यात येऊन वसले. आता तापीच्या खोऱ्यात येऊन बसले म्हणजे ते ॲक्चुअली डायरेक्ट नाही बसले.
अच्छा.
त्यांनी आधी तिथे नाग वस्ती होती, त्या लोकांना हटवलं त्यांनी.
बरोबर.
मग तिथे आपला कब्जा केला. मग त्याच्यानंतर जे ते आता त्यांचे आराध्य दैवत हे श्रीकृष्ण आहे. तर ऑब्व्हियसली ते श्रीकृष्णाच्या नावावरूनच करतील. आणि आपली कानबाई, कानबाई म्हणजेच आपलं राधा पार्वतीचं स्वरूप.
बरोबर.
तर ह्या दोघींचं जे आहे त्यांनी नावाचं एक हे केलं कॉम्बिनेशन आणि कानदेश, ज्याच्यात कानदेश ॲक्चुअली जो आहे तो ह जो असतो तो सायलेंट असतो. आपल्याला कानदेश असं उच्चारला पाहिजे. तर कानदेश हा शब्द त्यांनी ठेवलेला या प्रदेशाला. तर त्या प्रदेशामध्ये आताचं जे आपण पाहतोय ते धुळे, जळगाव, नंदुरबार एवढं सगळं नव्हतं. याच्यात थोडंसं कमी जास्त पण असू शकतं. ॲक्चुअली आपण सांगू नाही शकत कंप्लीट व्हॅल्यू काय आहे. पण मग जो प्रदेश होता त्याचं नाव कानदेश होतं, म्हणजेच खानदेश होतं. तर मग ह्या प्रदेशाचं नाव त्यांनी ठेवलं, श्रीकृष्णाची पूजा वगैरे करू लागले. तर हे जी गोष्ट झाली ती 3200 BC मध्ये झाली. 3200 BC म्हणजे आजपासून खूप, आता तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. मग त्याच्यानंतर आपल्याला अजून एक किस्सा ऐकायला भेटतो की जेव्हा महाभारतचं युद्ध चालू होतं तेव्हा पांडव यांना वनवास भोगावा लागला होता. तर ते थेट आपल्या खांडव वनात आले होते.
खांडव.
तर त्या खांडव वनावरून आपलं खानदेश नाव पडलं असावं. खानदेश बरं, हे असा एक तर्क आहे.
म्हणजे आतापर्यंत आपल्याला ऐकण्यात आलं की ऋषिक होता, ऋषिक नंतर Kanhdesh, मग Kanhdesh नंतर डायरेक्ट खानदेश या शब्दाचा आपल्याला उच्चार दिसतोय, कारण ते खांडवनात राहत होते. पण त्याच्याबद्दल पूर्ण स्पेसिफिकली आपल्याला कोणी अशी माहिती देऊ शकलेलं नाहीये आणि भरपूर काही आहे. मग 3200 इसवी सनमध्ये म्हणजे BC मध्ये आपलं जे खानदेश नाव होतं ते पांडवांनी दिलं गेलं असं आपलं म्हणजे ऐकण्यात येतं. पण नंतर काय झालं की जसं जसं काळ पलटत गेला तसं यादव वगैरे हे सगळे राज्य करू लागले. मग यादव नंतर खूप म्हणजे येऊ लागले मौर्य साम्राज्य वगैरे. त्याच्यानंतर असं करता करता आता मुघल वगैरे आपलं खान लोक वगैरे ते आले. मग ते आले त्याच्यानंतर काय झालं, आता तुम्ही जसं सांगितलं की गुजरात मधल्या एका सुलतानने खान ही पदवी दिली मलिक फारुकीला, बरोबर. त्याच पदवीच्या नावावर खानदेश हे नाव ठेवण्यात आलं.
अच्छा, हो.
तर असं आपल्याला आतापर्यंत माहिती आहे हिस्ट्रीमध्ये की खानदेश हे नाव ॲक्च्युली कसं पडलं. हे झालं 14व्या शतकामध्ये. आता 14व्या शतकात आला, एक मिनिट मला थोडं मागे जावं लागेल. मी 14व्या शतकात आला, आता मी 12व्या शतकात जातो. 12व्या शतकात जेव्हा गुरु गोरक्षनाथ आले होते आपल्या कानदेशमध्ये, तेव्हा त्यांनी लोकांना विचारलं की म्हणजे इथे हे उत्सव चालू आहे, हा कशाचा उत्सव चालू आहे. त्यांना असं निदर्शनात आलं की हा जो उत्सव आहे तो कानबाईचा चालू आहे. कानबाईचे रोट, कानबाईना रोट आपण ऐकत असतो, अहिराणी लोक सगळे सगळे लोक आपल्या इथे आत्ता पण साजरे करतात. तो हजारो वर्षापासून साजरा होत असतो. तर त्यांनी ते सुद्धा म्हणजे राधा वगैरे रुक्मावली वगैरेचे हे होते, भक्त होते. तर त्यांच्या अशा निदर्शनास आलं की कानबाई ही हिची जी पूजा वगैरे आहे, उत्सव वगैरे आहे, ते 5000 वर्षांच्या पहिलेपासनं केलं जातं. म्हणजे 12व्या शतकामध्ये पण त्यांनी असं सांगितलं की ते 5000 वर्षाच्या आधीपासनं त्यांचं केलं जातं.
अच्छा, हे कोण बोलला?
गुरु गोरक्षनाथ.
हो.
हां, ते आले होते, ते प्रचार करायला आले होते आपला नाथ संप्रदायाचा. तर त्याच्या दरम्यान त्यांना हे सगळं निदर्शनास आलं. तर मग हे पण मेन्शन आहे कुठे ना कुठे की कानबाईचा जो उत्सव आहे तो 12व्या शतकापासून पण 5000 वर्ष पहिले पर्यंत साजरा केला जात होता. तर मग त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की हे सगळे आले नंतर म्हणजे यादव साम्राज्य झालं, हे मौर्य वगैरे झालं, हे सगळे झालं. मग त्याच्यानंतर आपले आले आपला इथे मलिक राजा वगैरे आले. आता ते मलिक राजा वगैरेंना खान पदवी देण्यात आली. मग ते खानदेश त्याच्यावरनं नाव ठेवले गेले. असं आता ते ठेवलं गेलं, कसं झालं आता ते हिस्ट्रीमध्ये त्यांनाच त्यांनाच माहिती. पण मग ते खान देश त्याच्यावरनं नाव ठेवलं गेलं तिथे.
पण मग त्याच्यानंतर काही काळानंतर काय झालं की अकबर वगैरेचे राज्य व्हायला लागलं. मग अकबरचा जो तिसरा मुलगा होता दानियल खान, त्याच्यावर त्याला पण कसं आहे, त्याला पण काहीतरी म्हणजे त्याच्या नावावरून काही वेळासाठी आपला जे प्रदेशाचं नाव आहे ते खानदेशवरून दानदेश सुद्धा करण्यात आलं होतं.
हो.
तर आपले याचे आतापर्यंत तुम्ही 4 नाव ऐकले असतील. ऋषिक, त्याच्यानंतर Kanhdesh, त्याच्यानंतर खानदेश, त्याच्यानंतर वापस दानदेश. ठीक आहे. हे 4 नावं आहे. तर त्याच्यामध्ये म्हणजे दानदेश नाव जे आहे ते काही एवढं पॉप्युलर झालं नाही. ते काळांतराने खानदेशच झालं. मग त्याच्यानंतर इंग्रज वगैरे आले, राज्य केले. मग तेव्हा कसं आहे, आपला खानदेश जो होता तो पूर्ण जिल्हा होता.
हां, हां.
म्हणजे बऱ्हाणपूर वगैरे हे सगळं त्याच्यामध्ये येत होतं. म्हणजे नाशिकचा पण हिस्सा सगळं काही येत होतं त्याच्यामध्ये. तर मग ते खानदेश आपला ॲक्चुअली त्या इंग्रजांच्या काळांचा जिल्हा होता. मग तेच नाव प्रचलित झालं की खानदेशच आहे. मग त्याच्यानंतर कोणीच काही म्हणजे त्याच्यावर असं बघितलं नाही की आपलं नाव काय होतं, काय नाही. कारण की इतिहास प्रत्येकाचा जो आहे तो एकदम क्लिअर झालेला डोक्यातून. तर मग त्याच्यामुळे आता लोकांना म्हणजे आता सगळं सोशल मीडिया वगैरे चालतं, यूट्यूबर्स वगैरे लोकांना रिअलाईज करून देत आहे की म्हणजे ॲक्चुअली असा इतिहास घडलेला आहे. आणि खानदेश या शब्दाचा इतिहास खरं पाहिलं ना आपण 14व्या शतकाच्या आधीपासून नाहीच आहे. आणि फक्त एकच गोष्ट तुम्हाला दिसेल ते खानदेश शब्दावरून की खान ही पदवी देण्यात आली, त्याच्यावरनं हे खानदेश नाव ठेवण्यात आलं. तुम्हाला 10 पुरावे भेटतील की ज्या 10 पुराव्यांवरून आपलं जे नाव आहे ते Kanhdesh हे ठेवण्यात आलं होतं. Kanhdesh, कृष्णदेश हे सुद्धा नाव होतं आपलं.
एक कणदेश पण होता.
हां, कन्नदेश, कन्न राजा असे असं खूप तुम्हाला उदाहरणं भेटतील. पण मग असे खानदेशचे नाही भेटणार.
जेवढे.
हां, खानदेशबद्दल तुम्हाला एकच थिअरी भेटेल आणि ते ॲक्चुअली करेक्ट आहे. पण मग ते त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणीही काही सांगू देणार नाही. आता आपल्या याच्यामध्ये तुम्ही विचार करा, आपल्या जे खानदेशामध्ये राहतात, अहिर लोकं राहतात, अहिराणी लोकं राहतात. ते काय म्हणतात, आता इकडे कानबाईचे रोड चालतात. ते तर एवढ्या हजारो वर्षांपासून चालतात. आता आपल्या इकडे काय म्हणतात आपलं टॅगलाईन एक. टॅगलाईन काय आपल्या खानदेशची? मना गाव, मनदेश, जय खानदेश.
देश जय जय खानदेश.
ते खानदेश कुठेही मॅचिंग होत नाही आणि ते Kanhdesh आहे. मना गाव मनदेश, जय खानदेश. आता हे जे लाईन आहे ते अहिराणीमध्ये म्हटलेली. आता अहिराणीमध्ये खानदेश शब्दाचा उच्चार येऊच शकत नाही.
हां.
आता ह्या सगळ्या जर गोष्टी तुम्ही बारकाईने केल्या, सगळा विचार केला, तर यामध्ये तुम्हाला एक पण असं दिसणार नाही की खानदेश नावाच्या बद्दल कोणीतरी काहीतरी प्रचलित करतंय. म्हणजे काहीच भेटणार नाही तुम्हाला. फक्त इतिहासात एवढंच भेटेल की त्यांनी नाव ठेवलेलं आहे. बाकी त्याचे ना सांस्कृतिक काही कल्चरल भेटेल तुम्हाला, ना काही उत्सव भेटेल, काहीच नाही भेटणार. मला त्याच्याबद्दल वाद नाही आहे की ते कोणी ठेवलं नाव, काही ठेवलं. पण मग तो इतिहास जो आहे तो विसरवून.
म्हणजे लोकांच्या डोक्यातून विसरवला गेलेला आहे तो. मग तोच इतिहास आता आमच्यासारखे क्रिएटर किंवा खूप सारे आहे, ते ट्राय करताय लोकांना, की म्हणजे एक प्रकारे आपण असं म्हणतो इतिहास दोहरा जा रहा है. तर मग ते Kanhdesh नाव झालं पाहिजे, ही मागणी सध्या आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप म्हणजे ऐकण्यात येते. आणि भविष्यात मी असं एक्सपेक्ट करतो की आपले जे काही नेते वगैरे प्रवक्ते त्यांच्यामार्फत आपला जो खानदेश आहे त्याचं नाव ऑफिशियली Kanhdesh असं झालं पाहिजे. तर असं आहे.
खूप क्रिएटर्स पण आहे, खूप अहिराणी गाणे निघतात.
बरोबर.
अहिराणी गाण्यामध्ये सुद्धा खानदेशी गाणे म्हणून प्रचलित आहे किंवा जय खानदेश हे बोलायला गर्वाने बोलतात लोक.
बरोबर. बरोबर.
क्रिएटर्स, मोठे मोठे क्रिएटर्स पण तेच बोलतात. आणि हे कुठे ना कुठे बदलायला पाहिजे.
बरोबर.
आणि एवढं सगळं कसं काय माहिती आहे तुला?
ॲक्चुअली मला पण यूट्यूब वगैरे, फेसबुक वगैरे याच्यावरनं तर माहिती होतीच. पण मग मला जे आहे ना मेन ज्यांनी हे आर्टिकल्स वगैरे बनवलेले, जे यामध्ये या गोष्टीमध्ये खूप साऱ्या वर्षांपासून लागलेले, की आपला जो खानदेश आहे त्याला Kanhdesh बनवला गेलाच पाहिजे. तर मी त्यांच्याशी सुद्धा संवाद केलेला आहे. त्यांच्याकडनं त्यांचा पॉइंट ऑफ व्ह्यू घेतलेला आहे आणि ॲक्चुअली खरं काय ते त्यांच्याकडनं जाणून घेतलेलं आहे. मला कुठे ना कुठे असं वाटलं, की त्यांचा बरोबर हेतू जो आहे तो बरोबर आहे आणि हे ज्या थिअरी आहे त्या पण मी मॅच केल्या, की या कुठे ना कुठे घडलेल्या आहेत. कारण ऑब्व्हियसली आपल्याला आपला स्वतःचा इतिहास माहीत नसेल तर आपण काहीच कामाचे नाही. याच्यामुळे मी याच्यामध्ये थोडं डीप रिसर्च केली आणि मग मला हे समजून आलं, की हे ॲक्चुअली हे नाव Kanhdesh होतं.
हो.
खानदेशच्या आधी. खानदेश पण नाव होतं. मी असं नाही म्हणत खानदेश नाव चुकीचं आहे. पण Kanhdesh त्याच्या पहिलेचं नाव आहे. ते प्रचलित होतं. तर मग तेच नाव आता पण राहिलं पाहिजे, असं माझी मागणी आहे.
जो इतिहास से नहीं सीखता वो इतिहास को खुद दोहराता है.
<chuckles> क्या बात है!
जय खानदेश.
जय खानदेश.
जय खानदेश.
जय खानदेश.
तू खरंच ना बीटेक इंजिनियर आहे ना?
हो, हो.
एवढं सगळं वाचतो तू?
आता ज्याची त्याची हे असते, हॉबी असते ते ॲक्चुअली, की आपल्याला म्हणजे काय वाचायचं काय नाही. आता मोबाईल आपण पकडता, मोबाईलवर फक्त इन्स्टाग्राम स्क्रोल करून उपयोग नसतो ना. ते काय आहे त्याच्यातलं महत्त्वाच्या गोष्टी आहे त्या डोक्यात आणायचं. नाहीतर काय आहे आजकालचे सगळेच लोकं मुजरा करतात त्याच्यावर. ते काही उपयोगात.
आमच्यासारखे.
<chuckles> आमच्यासारखे नाही. तुम्ही मुजरा नाही करता. तुम्ही लोकांना एंटरटेन करता.
Electrical engineer.
Yes.
Job नाही केला?
जॉब आता माझं होईल. तरी काम होऊ शकतं लवकरात लवकर. मला बातमी, गोड बातमी समजू शकते, की मी जॉईन झालेला आहे.
अच्छा.
तिथपर्यंत आपली जे कंटेंट क्रिएशन आहे ते चालू राहतील.
बघ ना, विचारतो कोण आहे? मेकॅनिकल इंजिनियर, बेरोजगार.
ठीक आहे. म्हणजे तुझं असं म्हणणं आहे ॲक्चुअली की इंजिनिअर्स लोकं बेरोजगारच राहतात.
त्याच्या मागे सूर्यच आहे ना एक. तुम्ही खानदेशवर का बरं बोलताय एवढं पेट्यापासून?
अरे तो आहे तेवढं तिला नॉलेज तर बोलू द्या, एवढं काय आहे.
त्याला आहे मान्य आहे मला, पण तुमच्या पॉडकास्टचा विषय तो समज.
पण हे जे मुद्दे ना तू Kanhdeshचे मुद्दे तू मांडले ना, हे ॲक्चुअली मी तरी ऐकले नाही एवढे. मी थोडे थोडे वाचले आणि तू जे ॲड केलं, बेस्ट होता.
ऑब्व्हियसली लोकांपासून जे लपवलं जातंय ते आपण ट्राय करतोय लोकांना.
बेस्ट होता. कसं सर्व इन्फॉर्मेशन अशी गॅदर झाली ना आणि एका म्हणजे एका व्हिडिओमधूनच ती मिळाली, तर ते बेस्ट असतं.
तेच.
आणि this is all from Parag Falak, जे आहे भुसावळचे मालक. रजा घेतो तुमची. धन्यवाद.